जालना लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी भोकरदन इथल्या जिल्हा परिषद शाळेत सहकुटुंब मतदान केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातल्या पिसादेवी इथे मतदान केलं. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनीही मतदानाचा अधिकार बजावला. जालना लोकसभा मतदारसंघासाठी आज जालना शहरातील तृतीय पंथीयांनी प्रथमच मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीच्या या उत्सवात मतदान करण्याचा हक्क मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. छत्रपती संभाजीनगरचे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी पैठण तालुक्यात पाचोड इथे मतदानाचा हक्क बजावला. तर MIMचे उमेदवार इम्तियाज जलील यांनीही सहपरिवार मतदान केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात सहपरिवार मतदान केलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगर इथे सहपरिवार मतदान केलं. सहकार मंत्री अतुल सावे यांनी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात तर शिवसेना नेते आमदार संजय शिरसाट यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. सिल्लोड इथे मंत्री अब्दुल सत्तार यांनी सहकुटुंब मतदान केलं.